बार्शी तालुक्यातील मराठा समाज बांधव हे अण्णासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एकवट आहेत. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे लढत आहेत, मात्र याचा फायदा महाविकास आघाडीला होत आहे असा आरोप करत अण्णासाहेब शिंदे यांनी बार्शी तालुक्यातील विविध ठिकाणी बॅनरबाजी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांना डिजिटल फलकाच्या माध्यमातून दहा प्रश्न विचारले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी याचे प्रत्युत्तर देताना बार्शीत येऊन सभा घेऊन सर्व शंकाचे निरसन करू असे प्रत्युत्तर दिले आहे. मात्र बार्शीमधील मराठा बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एकत्र येत आहेत. त्यांनी मनोजदादा तुम्ही अगोदर आमच्या शंकाचे निरसन करा, मगच बार्शीत सभा घ्या, अन्यथा नऊ सप्टेंबरपासून आमच्या आंदोलनास सुरुवात होणार आहे असे अण्णासाहेब शिंदे यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्यात मराठा समाजातील तरुणांनी आरक्षणासाठी आंदोलन केले आणि अखेर टोकाचे निर्णय घेत आत्महत्या केल्या. आत्महत्या केलेल्या तरुणांच्या परिवारांची वाताहत होत आहे. त्यांच्या वारसांना शासकीय सेवेत सामावून घ्या, अन्यथा राज्य सरकारविरोधात देखील बार्शीतून आमरण उपोषणाला सुरुवात होणार आहे अशी प्रतिक्रिया अण्णासाहेब शिंदे यांनी दिली.